नवरा बायकोनी बेकीवर तेवढ्या वाहून गेला. शेतकऱ्याची काय किंमत आहे? हं? शेतकऱ्यांनी काय करायचं आता? मदत कधीक देते ना? एवढ्या वावरात जिल्लगीचे गेले वाहू वाहू.
हां हां हां.
हं? काय येईन त्याच्यात आता आम्हाला?
याच्यात डाळिंबाचे झाडं होते खाली, ते उपटून वाहून गेले. सगळं तोंडाशी फळ होतं आलेलं, हाता तोंडाशी आलेलं बाग सगळं उपटून, नदीतली माती नाही राहिली खाली, सगळी नदी आणि जमीन एकच आहे.
माती उकरून गेली ना?
तूर होती, मका होती, सगळं आडवी झाली.
हां, तूर आडवी झाली असेल.
म्हणजे नदीन वावर एकच झालं, शेतीन वावर नदी एकच झाली, काहीच राहिलं नाही.
पाणी कमीत कमी 2-4 दिवस सारखं पाणी चालू होतं ना, त्याच्याने सगळं वाहून गेलेलं आहे.
हां.
वावराचं काहीच राहिलं नाही वावर म्हणून, मातीसुद्धा नाही राहिली खाली.
नमस्कार, मी गणेश पोकळे, लेट्सअपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आत्ता उभा आहे आष्टी तालुक्यातल्या धामणगावमध्ये. आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तालुक्यात गेली 10 दिवसांपासून म्हणजे पावसाने अक्षरशः अतिरेक केला आहे, ज्याला आपण होत्याचं नव्हतं म्हणतो आणि मराठीत आमच्याकडे किंवा सगळीकडे बोललं जातं, एकदम वाईट परिस्थिती आल्यावर माईस लेकरू पार्ट होणं जे म्हणतात ना, इतकी वाईट अवस्था शेतकऱ्यांची झाली. हे बघू शकता तुम्ही काय परिस्थिती झाली. 2 एकर, कोणाचे 3 एकर, पलीकडे फळबागा आहेत, ही कडवळा आहे, अक्षरशः भुईसपाट झाले सगळे. सगळे पिकं जी काल तुमच्यासमोर उभी होती ना, ही सगळी झोपलीत. जमिनीत जितकं पाणी आहे तितकं आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. गेली 50 वर्षाच्या म्हणजे कधीच इतका पाऊस झाला नव्हता, मुख्यतः आष्टी आणि कड्याच्या परिसरामध्ये. धामणगाव, दादेगाव, इकडं घाटापिंपरी, देवळा, इकडं खाली कडा, पलीकडे टाकळी, आमिया, चोपानिमगाव, दिर्डी, शिराळ, इतकी बाधित सगळी गावं आहेत. शिरी खुर्द, शिरी बुद्रुक, अक्षरशः शेतकऱ्यांचं म्हणजे पावसाने एकही दिवस उघडीप दिलेला नाही, एकही दिवस उघड झालेला नाही. रोज पाऊस तितकाच पडतोय. 2 दिवस उघड झाली, कधी कधी 3-3 4-4 दिवस सूर्य दिसलेला नाही. तर इथल्या प्रशासनाने वेळेस दखल दिली. कड्यामध्ये साप्ते कुटुंब गुंतलं होतं आणि टाकळी आम्यामध्ये एक कुटुंब गुंतलं होतं. सगळे मिळून 30-31 लोक होते. इथले लोकप्रतिनिधी श्री आमदार सुरेश धस यांनी मदत केली, प्रशासनाने मदत केली, हेलिकॉप्टर लोक काढले. तिकडे शिराळमध्ये फार सगळ्या नद्यांचं पाणी गेलं तर बाळासाहेब आजबे तिथं मदत करत होते, जे माजी आमदार आहेत. धोंडेसाहेब काही भागात फिरत होते. म्हणजे सगळ्या लोकप्रतिनिधींनी, प्रशासनाने आणि सगळ्या लोकांनी सहकार्य केलं. पण आज शेतकऱ्यांना ही वेळ आली की काल याचे जे 2 रुपये होणार होते, याचे जे कष्ट केले वर्षभर, त्याची शेतकऱ्याला सरकारकडनं मदत मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. आता ह्या अशा पिकांचे नुकसान होत असताना पलीकडे तुम्हाला बाग दिसतोय बघा, ह्या बागाचे काहीच फुलं राहिलेले नाहीत. अक्षरशः बाग तुम्हाला फक्त उभं झाड दिसतात, काही काही सगळे झोपलेले आहे. तर इथे काही शेतकरी त्यांच्याशी बोलू. पण ही वस्तू परिस्थिती गेली 50 वर्षात आता पाऊस नव्हता, निसर्गाचा अतिरेक झाला आहे. काही नैसर्गिक जे मार्ग होते ते बंद झालेत काही ठिकाणी. तर अक्षरशः तळे, नदी, नाले आणि सगळं अक्षरशः पूर्णपणे म्हणजे कशाचंच काय राहिलं नाही. एक जो रस्ता तुम्हाला काल दिसतो तो रस्ताच नाही झाला. आता ही बघा तुम्हाला कुठपर्यंत दिसतंय पाणीच पाणी. तुम्हाला पलीकडे सुद्धा मी दाखवतो, शेतकरी आहेत तिथे. हेच शेतकरी आहेत, यांचा 2.5 एकरचा भाग तुम्हाला पाठीमाग दिसन. अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास होता तो, फळं आली होती आणि आता मार्केटमध्ये तरी बाजारभाव होते, त्यांचा खर्च झाला आहे, पण तो उद्या 2 रुपये मिळून तो कमी मिळतील, पण मार्केटला जायला अशी आशा होती त्यांना. सगळा आडवा झोपलाय बघा मागे दिसत तुम्हाला. ही पाणी साचलंय ना, तर आता इथं पाणी आहे. 4 दिवसापूर्वी हा सगळा बाग म्हणजे पाणीच तिकडून वाहत होतं. ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. किती एकर बाग होता आणि पाणी नेमकं सगळं बागातूनच गेलंय?
2.5 एकर बाग होता, त्याच्यातून पूर्ण पाणी घेऊन ती उद्ध्वस्त झाला, उपटून झाडं हे गेले, ताली फुटल्या, विहीर बुजली, सोलारचे पलटी झाली तिकडे. सोलार जी ती सोलार पंप ही झालं.
हे सोलर बघा तुम्हाला दिसेल व्हिज्युअलमध्ये. सोलर आहे ना, म्हणजे उलटून झोपलंय बघा. वाऱ्याचा पाण्याचा वेग किती होता बघा, पावसाचा वेग किती होता. सोलारचे जे सगळे सिमेंट आणि पॅक केलं ते सुद्धा उलटून पडलंय,
झाडं याच्यात डाळिंबाचे झाडं होते खाली, हे उपटून वाहून गेले. सगळं तोंडाशी फळ होतं आलेलं, हातातोंडाशी आलेलं बाग सगळं उपटून नदीतली माती नाही राहिली खाली, सगळी नदी जमीन एकच, नदी जमीन एकच झाली आता.
माती उकरून गेली ना,
विहीर बुजली पाण्याची, आणि मकाचं पीक होतं, सोयाबीनचं होतं, सगळं वाहून गेलं, काही नाही राहिलं, कोणतंच पीक नाही वाचलं.
म्हणजे कोणचंच पीक वाचलं नाही. सगळे मिळून किती पीक करून म्हणजे गेलं असेल?
माझं तर 5 ते 6 एकराचं नुकसान झालं माझं टोटल.
अरे
टोटल म्हणजे जमीनच नाही राहील त्याला, मातीच नाही राहिली,
हा, मातीच राहील नाही, करडूनच गेलं इथंच.
खरडून गेलं सगळं.
असं कधी पाऊस झालता का पहिला?
नाही नाही कळतच कधीच असा पाऊस नव्हता झाला, काहीच नाही. ही पहिली वेळ आहे. एक 4 दिवसापूर्वी पूर आलता तो असाच, आणि त्याच्यापेक्षा आजचं भयानक होतं, काहीच नाही राहिलं आज.
अरे
ठीक आहे, दगडगोटं दिसतात फक्त आता सध्या.
आणि आता समज 2.5 एकरला आपण जर म्हणलं तर खर्च किती झाला असेल?
2.5 एकरला कमीत कमी 2-2.5 लाख रुपये खर्च झाला होता.
त्याची फवारणी, औषधं, ही अशी अवस्था यांना काही 2 रुपये मिळावे सरकारकडनं ही अपेक्षा मी सरकारला विनंती लेट्सअपच्या माध्यमातून करतो की यांची दखल आपण घेतलीच पाहिजे. आणि सरसकट जे म्हणतायत ते सरसकट असे यासाठी की त्यांचा एखादा कोपरा वाचला आहे आणि एखादा गेला असं नाही, त्यांचं सगळंच गेलं, काहीच उरलं नाही अशी परिस्थिती. हां
आमचं पण यांच्या शेजारीच होतं.
हां
आमचं पण काहीच नाही राहिलं. तूर होती, मका होती, सगळं आडवी झाली.
हां, तूर आडवी झाली असेल.
म्हणजे नदीन वावर एकच झालं, शेतीन वावर नदी एकच झाली, काहीच राहिलं नाही. तूर पूर्ण सपाट झाली, काही तर वाहून गेली.
म्हणजे फक्त पिकाचाच नाही पण जमिनीचा पोत जो असतो तो सगळा गेला आहे.
जमिनीचं हा जमीन आणि नदी एकच झाली, काहीच नाही.
म्हणजे
खडक उघडा पडला,
खडक उघडा पडला.
हे बघा तुम्हाला दिसत असतं हे खडक उघडं पडलं म्हणते तिचे.
खडक उघडा पडला दगड,
हे बघा दगड, एवढा दगड वाहून आले तर सगळे अक्षरशः खाली जी दगड आहेत ना ही वर म्हणजे डांबरासारखी जमीन लागायला लागली आता, इतकी कडक. हां
सगळं खडूक उघडा पडलेला आहे आणि इथून पाण्याने सगळं वाहून गेलेलं आहे.
हां, नाही पण किती दिवस व्हायले पाणी?
पाणी कमीत कमी 2-4 दिवस सारखं पाणी चालू होतं ना, त्याच्याने सगळं वाहून गेलेलं आहे.
हां,
वावराचं काहीच राहिलं नाही वावर म्हणून, मातीसुद्धा नाही राहिली खाली.
कडाळ असेल, तुरी असतील, विहिरी बुजल्या, तळे असतील, म्हणजे सगळं भुईसपाट झालंय,
विहिरी बुजल्या, बोर बुजले, बोर बुजले, सगळं सगळं काहीच नाही राहिलं.
सगळं
काहीच नाही. म्हणजे पिकं पाणी तर नाहीच, पण म्हणजे हां हां.
नाहीच राहिलं, येरी पण नाही राहिले, येरी पण बुजून गेल्यात सगळ्या.
काही ठिकाणी जत्रा बघ गेलो का वाहून?
हो, जित्राबा बी गेले ना वाहून.
जित्राब.
शेळ्या गेल्या,
शेरडा.
हां
शेळ्या गेल्या,
गाय गेली.
हां
शेडचं नुकसान झालंय. कोंबड्या शेड होतं, शेडचं पण नुकसान झालंय.
हां हां. आणि कोंबड्या?
ही काय यांची विद्युत लाईट यांच्या गाईवर तार पडली, त्यांची गाय गेली एक.
गाय मेली.
अरे, किती जास्त काय किती हजाराची
विद्युत पोल पाडला त्यांच्या, ती मग
तरी
आजच्या बाजारावर?
70-80 हजाराची.
70 एक हजाराच्या आसपास.
हा, आता दुधाला भाव आहेत, बाजार भाव चांगले आहेत गायांना.
हा, गाभण होती गाय, 5,
अरे
पोल पडला विद्युत लाईटचा
4-5 महिन्याची.
हां.
आणि त्यांच्या गाईच्या अंगावर, त्याच्यामुळे तारा पडल्यामुळे ती गाय जागेवर गेली.
एकच नुकसान नाही झालं याच्यात. पिकं तर पिकं गेलेत, जमिनीचा पोत गेलाय, माती गेली, काही पोलं पडलेत, विहिरी बुजल्यात, म्हणजे जनावरांचं नुकसान, काही गायी गेल्या, समज कांदा चाळा असतील किंवा त्याच्यात कोंबड्या असतील, इतकं सगळं नुकसान त्यांचं झालंय.
विहिरी बुजल्या, बोर बुजले.
नवरा बायकोनी बेकीवर तेवढ्या वाहून गेला.
हं, हं,
शेतकऱ्याची काय किंमत आहे?
हं,
हं? शेतकऱ्यांनी काय करायचं आता? हाय एक एक लंगुटी ते बी जाती वाहून.
हं. इथून मग झालं असं कधी?
नाही नाही, ते दिवशी ना आज तिसरी बारी येई.
हां. हं, हं. उभे पिकं नाहीशी झाले.
काहीच नाही निघलं, पिकं नाही निघले खायला.
हं. मग
काय खायचं शेतकऱ्यांनी
हां. आता शेतकऱ्याकडून सरकारकडून काय मागणी आहे तुमची?
आता? मी काय सांगू, मला काय त्याच्यातलं माहीत कवाच नाही झालेलं.
हां हां. असला प्रसंगच आला नाही कधी?
हां हां, असा प्रसंगच नाही.
हां, म्हणजे तुम्ही पूर्वीपासून शेती करा तेव्हापासून असं नाही का कधी?
नाही नाही, दगड व्हायला नाही.
हां हां.
आणि आम्ही या ताली घातली तेव्हा याला हाय खासाडच होते सारी.
हं,
तेवढे म्हातारा म्हातारीने घातले, लेक बारीक होते तेव्हा.
हं.
मग काय करायचं आता?
ह्या पावसाने तर फार जमिनी वाहून गेल्यात, मातीच नाही राहिली.
काय नाही राहिलं, काय करायचं आता?
हं.
कसं करायचं आता? मागणी काय मागायची काय समजन मला.
मदत मागायची, नुकसान भरपाई मागायची, काहीतरी मागावं लागेल ना सरकारला.
काय
तर काय शेवटी राहिलंच नाही काय म्हणल्यावर. हां, मदतच मागावं लागेल ना, दुसरं काय?
मदत कतीक देते ना? एवढे वावरात जिल्लगीचे गेले वा वा.
हां हां हां
हां, काय येईन त्याच्यात आता आम्हाला?
हां. यायला की म्हणजे राहिलं नाही ना.
काय येईन?
हां.
वाहून गेल्यावर काय येत नाही.
हं.
कसं करायचं?
तूर तर झोपली, पलीकडे जाऊन आलो आम्ही, बघितलं ऊस नाही राहिला, बागा सगळे उपटून पडले.
ते तिथं कसं झालं त्या कोपऱ्याला आमच्या
हा, ते तर दगड उघडे पडले सगळे, मी का बघितलं आत्ता काढून आम्ही.
तिथं ताली घातल्या त्या आम्ही नवरा बायकोनी दोघा दोघांनी इथून तिथून घातल्या त्या.
कधी? दगडाच्या?
हा, ते बी स्वतः गाडी बायलाने आणून वाहिले याला याच्या वरून गाडी बायलाने आणली आणि बेकीने नवरा बायकोनी हे खासाड बुजिलं.
अयो, कसे डोक्या वाहिले होते काय? हां हां. हं.
पहिले साऱ्या अशा वगळी होत्या.
हां हां.
लय कष्ट केलं आम्ही म्हातारा म्हातारीने, आणि आता दोन्ही असले झालं.
हां. हा, पण तुम्ही तरी कव्हर करताना, पण आता हे सगळं घडलंय ते आता.
आम्ही नाही करीत, पोरांनाच दिलंय,
हां. हां.
पोरांनाच वावर बटाने दिलं तर त्यांना तरी काय सापडलंय कष्ट करून, काय नाही,
हम्म. हम्म. काय नाही, आता असंच काहीतरी कष्ट करायचं, पण असं जर झालं तर काय त्यांना तरी काय मिळणार आहे आता?
नाहीच मिळत. मी तर म्हणलं त्यांना काय मिळ.
हां, हातात काय? हां.
मका पेरली,
उभी तूर आडवी झाली, डाळिंब सगळं आडवं झालंय.
मका पेरली, मका किती पैशाची, दना किती पैशाचं,
हां. हम्म.
काय करायचं? भरपाई कशी भेटल? समजा नीटनीटकं झालं पाहिजे आमचं इथून तिथून.
हां.
हा,
नाही, सरकारला हीच मागणी.
इथून तिथून नीट केलं पाहिजे म्हणावा.
हां हां.
ते खासाड फिसाड पार, आणि 10-5 रुपये म्हातारीला द्यावा लागते ना, म्हाताऱ्याचं वावर आहे याच्यात.
हम्म. हां हां. हां हां.
आम्ही बांध फोडले नाही तर आम्हाला वावर आलं म्हणलं लेकरं खाते ना, आम्ही बांध फोडला नाही.
हम्म.
हे भैया असं झालं, आम्हाला त्यांनी वावर दिलंय, पण आम्ही बांध फोडा नाही, पोरांना खाते न पोरण करते.
हम्म. हम्म. हम्म.
काय करायचं? हे पहा असं दुखत आहे माझं.
काय नाही काळजी, सरकारपर्यंत पोहोचू आम्ही सरकारला.
काय पोहोचत
तुम्ही ज्या बोललात, तुम्ही बोललात सरकारपर्यंत पोहोचायचं काम करू.
काय नाही, माझं नीट इथून तिथून करून दिलं पाहिजे 5 एकरापासून.
हां हां. नाही, जेवढं नुकसान झालं तेवढं तर मिळायला पाहिजे.
हा, ते बी पदार दगड वाहून ट्रॅक्टरने व्हावं लागते म्हणावा.
हम्म. अशी अवस्था एकदम हातबलत आहे यांच्यात. सरकारने आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे. आणि 5-5 एकरात नुकसान झालंय.